अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवरती म्हणजेच जीवनकथा या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि मी आशा करते की तुम्ही सर्वजण आनंदी असाल, खुश असाल, सुखात समाधानात असाल. आजच्या दिवशीही तुम्ही सुखात समाधानात राहा अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आज आपण जाणून घेणार आहोत श्री अक्कलकोटचे जे स्वामी समर्थ महाराज आहेत त्यांचं आगमन कसं झालं, त्यांचा इतिहास इतिहास काय आहे आणि त्यांनी अशी काय कार्य केली ज्यामुळे अख्ख्या ब्रह्मांडाला माहीत आहे की श्री स्वामी समर्थ महाराज हे कोण आहेत. आपण सुरुवात करूया. भक्त परंपरेनुसार श्री स्वामी समर्थ महाराज हे नरसिंह सरत्व सरस्वतींचेच अवतार मानले जातात. लोककथांमध्ये असे वर्णन देखील आहे की स्वामी समर्थांनी कर्दळी वनात तीनशे वर्ष तपश्चर्या केलेली आहे आणि अक्कलकोट येथे स्वामी महाराजांनी अनेक भक्तांचे कल्याण केलेले आहे. हे सर्व जे चरित्र आहे ते स्वामी चरित्र सारामृत आणि श्रीपाद भूषण सारख्या ग्रंथामध्ये सापडलेलं आहे. तर आज आपण हेच जाणून घेणार आहोत की स्वामी समर्थांचं आगमन काय आगमन कसं झालं, स्वामी समर्थांचा इतिहास काय आहे, त्यांनी अशी काय काय कार्य केलेली आहेत. चला तर मग सुरुवात करूया. अक्कलकोटचे अधिपती करुणासागर आणि भक्तांच्या दुःखात अंत करणारे, ज्यांच्या नावानेच आज लाखो जीवनांच्या आयुष्यात प्रकाश येतो, असे आपले श्री स्वामी समर्थ महाराज. आता कोण होते हे श्री स्वामी समर्थ महाराज, कुठून आले हे, त्यांनी आपले कार्य कसे केले आणि आजही त्यांची कृपा भक्तांवरती कशी चालते, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण आज ह्या व्हिडिओमध्ये शांततेने, श्रद्धेने आणि मनोभावे बघणार आहोत. तर भाग पहिला, स्वामी समर्थांचे दिव्य आगमन. आता स्वामी समर्थांचे जे दिव्य आगमन आहे ते कसं झालं ते आपण बघूयात. स्वामी समर्थ म्हणजे अक्कलकोट स्वामी हे प्रकट झालेले एक दिव्य अद्वितीय व्यक्तिमत्व आहेत. स्वामी समर्थांना भगवान दत्तात्रेयाचा तिसरा पूर्ण अवतार मानलं जाते. त्यांचा पहिला अवतार म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ आहे, दुसरा अवतार म्हणजे श्री नरसिंह सरस्वती आहे आणि तिसरा अवतार म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. आणि हे जे तिन्ही अवतार आहेत ना ते एकच अवतार आहेत. पहिला अवतार आहे श्रीपाद श्रीवल्लभ, दुसरा आहे श्री नरसिंह सरस्वती आणि तिसरा म्हणजे आपले श्री स्वामी समर्थ महाराज आहे. श्री नरसिंह सरस्वतींनी गाणगापुरात निर्गुण पादुका स्थापल्या आणि नंतर ते कर्दळीवनात तपश्चर्या करण्यासाठी गेले. तिथे त्यांनी तीनशे वर्ष तीनशे वर्ष अखंड ध्यान, समाधी आणि मौन साधना सुद्धा केलेली आहे. आणि त्या काळात ना मुंग्यांनी त्यांच्या शरीरावरतीच वारूळ बांधलं गेलं. आणि एक दिवस त्या जंगलामध्ये उद्धव नावाचा एक लाकूड तोड्या लाकूड तोडण्यासाठी आला होता. तो झाड तोडत असताना ना कुऱ्हाड त्याच्या हातातून निसटली आणि ती जी आहे ना ती डायरेक्ट जाऊन त्या वारुळावरती पडली.
क्षणात त्या वारुळातून ना रक्त बाहेर येऊ लागलं आणि मग उद्धव जो होता तो घाबरला गेला. तेवढ्यात ना एक तेजस्वी प्रकाश त्यातून त्या वारुळामधून आला आणि त्या प्रकाशातून एक अजानुबाहू तेजस्वी दिव्य मूर्ती प्रकट झाली आणि तीच होती आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांची. तेव्हाच त्यांनी सांगितलं की नर मी नरसिंह भान असून श्रीशैलम जवळील कर्दळी वनातून आलो आहे. आणि या वचनातून हे स्पष्ट झालं की गाणगापूरचे जे श्री नरसिंह सरस्वती पुढे अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज झाले. आता भाग दुसरा आहे स्वामी समर्थांचा प्रवास. तर कर्दळी वनातून प्रकट झाल्यानंतर स्वामी समर्थांनी संपूर्ण भारतात भ्रमण केलेलं आहे. स्व म्हणजे जे स्वामी समर्थ होते ते पूर्ण आपले भारत फिरलेले आहेत आणि तेव्हा त्यांनी अक्कलकोटमध्ये जाऊन स्थापन झालेले आहेत. तर त्यांचा प्रवास हा श्रीशैलमपासून ते श्रीकाशी, तेथून गंगा, कलकत्ता, जगन्नाथपुरी आणि नंतर गोदावरी तीरापर्यंत असा झालेला आहे. आणि त्यानंतर ते मंगळवेढे गावामध्ये आले आणि तिथे एक ब्राह्मण होता, ब्राह्मण कुटुंब होतं. त्यांनी भक्तिभावाने भोजन स्वामी समर्थांना आपल्या दिलं आणि त्यानंतर स्वामी समर्थांनी पंढरपूर, मोहोळ, सोलापूर अशी स्थळं हळूहळू गाठत गाठत ते शेवटी आले ते अक्कलकोटमध्ये आले. आणि अक्कलकोट या भूमीमध्ये प्रवेश केल्यावर त्यांनी खंडोबाच्या देवाजवळील कट्ट्यावर स्थान घेतलं आणि तिथून पुढे वटवृक्षाखाली त्यांनी तपसाधना केली आणि आजही ते वृक्ष अक्कलकोटमध्ये आहे, त्याला लाखो भक्त नमन करतात. तुम्ही कधी जर अक्कलकोटला गेला असाल ना स्वामी समर्थांचं दर्शन घ्यायला किंवा गेला नसेल, तुम्ही जर अक्कलकोटला स्वामी समर्थांचं दर्शन घ्यायला गेला नसेल तर तुम्ही तिथे नक्की जावा. तुम्हाला तिथे ते वटवृक्ष नक्की दिसेल. ते वटवृक्ष अजूनही तिथे आहे, जे लोक लाखो तिथं नमन करत असतात त्या वटवृक्षाला. तर भाग तिसरा आहे अक्कलकोटमधील वास्तव्य आणि चमत्कार, हे आपण बघूयात. स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये आले तेव्हा तीन दिवस त्यांनी अन्नग्रहण सुद्धा केलेलं नव्हतं. तेव्हा चोळाप्पा नावाचे भक्त त्यांना आपल्या घरी घेऊन गेले आणि त्यांनी स्वामींना भक्तिभावाने भोजन दिलं आणि त्या दिवसापासून चोळाप्पा स्वामींचे परमभक्त झाले. त्यावेळी लोक म्हणायची की हा वेडा माणूस घरात आणलाय, पण जसं जसा काळ निघत गेला तसं तसं लोकांना स्वामी समर्थांचे दिव्यत्व कळू लागले. मग स्वामी समर्थांनी अनेकांना कृपा दिली, कोणाला धन दिले, कोणाला पुत्र दिले, कोणाला आरोग्य दिले, तर कोणाला आध्यात्मिक जागृती सुद्धा स्वामी समर्थांनी दिली. आणि मग स्वामी समर्थांचं दिव्यत्व लोकांना हळूहळू कळायला लागलं. राजेसाहेब भोसले जे होते ना, हे स्वामी स्वामींचे मोठे भक्त झाले. स्वामी कधी राजवाड्यात मुक्काम करायचे तर कधी रानात मुक्काम करायचे तर कधी एखाद्या गरीब भक्तांच्या झोपडीत सुद्धा त्यांनी मुक्काम केलेला आहे. स्वामी समर्थ म्हणायचे की भक्तांचे मन स्वच्छ असेल तर मी त्यांच्या हृदयात राहतो. त्यांच्या दर्शनाने अनेकांचे रो रोग सुद्धा बरे झालेले आहेत. भक्तां भक्तांच्या आयुष्यात आनंद आणि समाधान फुलेल. त्यांचा वाणीचा सूरच असा होता की तो भक्तांच्या मनाला थेट आत्म्याला स्पर्श करायचा. आता भाग चौथा आहे तो म्हणजे स्वामी समर्थांची शिकवण.
स्वामी समर्थांनी कधी मोठी उपदेशपर भाषण केलीच नाही. ते साध्या थोडक्या पण प्रभावी शब्दातच म्हणायचे की भक्ती करा, मन शांत ठेवा आणि देवावरती पूर्ण विश्वास ठेवा. त्यांनी लोकांना शिकवलं की आपल्या कर्मांवरती विश्वास ठेवा, कारण कर्म हेच तुमचं खरं पूजन आहे. देव शोधायला बाहेर जाऊ नका, देव तुमच्यातच आहे. स्वामी समर्थांनी दीनदुबळ्यांना मदत केली, अहंकार्यांना नम्र केलं आणि खोट्या मार्गावर चालणाऱ्या लोकांना योग्य दिशा दाखवली. आणि त्यांनी सांगितलं की म- मनुष्याचा जन्म खूप अमूल्य आहे, तो व्यर्थ जाऊ देऊ नका, कारण मनुष्य जन्म हा पुन्हा पुन्हा येत नाही आणि तो तुम्ही व्यर्थ घालवू नका. सत्कर्म करा आणि इतरांच्या सेवेत आनंद शोधा. हे स्वामी समर्थ आजपर्यंत आपल्याला सांगत आलेले आहेत. तर इसवी सन अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये स्वामी समर्थांनी समाधी घेतली, पण आजही त्यांच्या उपस्थितीचा अनुभव भक्तांना अक्कलकोटमध्ये होतो. आजही लाखो लोक अक्कलकोटला जाऊन म्हणतात श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, आणि त्यांच्या मनातील सर्व दुःख विसरतात. स्वामी समर्थ हे फक्त एक संत नव्हते, ते एक शक्ती होते, भक्तांच्या श्रद्धेचं रूप होते, भक्तीचं मूर्तिमंत प्रतीक आहेत. आणि आजही आपण जर मनापासून त्यांना हाक मारली तर ते ऐकतात, ते मार्ग दाखवतात आणि कृपा देखील करतात. आणि म्हणूनच जर तुमच्या आयुष्यामध्ये निराशा असेल, तुमचं आयुष्य शून्य झालेलं असेल, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला वाटत असेल की आता काहीच राहिलेलं नाही आहे, तर तुम्ही एकदा स्वामी समर्थांना हाक मारून बघा. स्वामी समर्थ नक्कीच तुमच्यापर्यंत येतील, तुम तुम्हाला ऐकतील, तुम्हाला मार्ग दाखवतील आणि त्यातून तुमच्या आयुष्याला एक नवीन दिशा नक्कीच मिळेल. तर स ह्यासाठी आपण सर्वजण एकदा म्हणूयात श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. तुम्हाला जर ही माहिती माझी जी आहे ती माहिती पूर्ण वाटली असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि श्री स्वामी समर्थ अशी कमेंटमध्ये मला नक्की करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा, कारण तुमचा सपोर्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.